नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गहू पिकामध्ये शेवटची फवारणी घेत असताना आपले गहू पीक कोणत्या अवस्थेमध्ये असणे गरजेचे आहे, सोबतच शेतकरी मित्रांनो या अवस्थेमध्ये आपल्याला कोणकोणत्या घटकाचा, कोणकोणत्या औषधाचा वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून गहू पिकामध्ये येणारा तांबेरा रोग यावर शंभर टक्के नियंत्रण त्या ठिकाणी मिळवता येणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी आपल्याला कोणकोणती उपाययोजना आपल्याला गहू पिकामध्ये करणे आवश्यक आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपले मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये शेवटची फवारणी घेत असताना आपले गहू पीक हे साठ ते सत्तर टक्के ओंबी अवस्थेमध्ये असणे आवश्यक आहे. या अवस्थेमध्ये जर आपले गहू पीक असेल तर आपण निश्चितच गहू पिकामध्ये तिसरी किंवा शेवटची फवारणी हे घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, शेवटच्या फवारणी घेत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक त्या ठिकाणी वापर करणे गरजेचे आहे. कारण शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये जर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला तर निश्चितच आपल्या गहू पिकामध्ये पिवळेपणा आपल्याला आलेला हे पाहायला मिळू शकतो. तर चांगल्या प्रकारे बुरशीजन्य रोगावर नियंत्रण करण्यासाठी आपल्याला या शेवटच्या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक वापर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण यू पी एल कंपनीचे साप या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला मॅन्कोझेब आणि कार्बनडाझिम हे दोन घटक पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण तीस ते पस्तीस ग्रॅम आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण क्रिस्टल या कंपनीचे टिल्ट यासुद्धा बुरशीनाशकाचा आपल्याला गहू पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये वापर करता येणार आहे. त्याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पंधरा मिली एवढे प्रमाण घेऊन आपण गहू पिकामध्ये फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच बुरशीनाशकाचा आपल्याला गहू पिकामध्ये वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या गहू पिकामध्ये काळा मावा किंवा रस शोषणाऱ्या किडीचा देखील प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. जर आपल्या गहू पिकामध्ये या किडीचा प्रादुर्भाव असेल तर आपल्याला या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे कीटकनाशक देखील वापर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण सिजेंटा कंपनीचे कराटे या कीटकनाशकाचा वापर करू शकता. याचा वापर आपण तीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण प्रोफेक्स सुपर यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्याला गहू पिकामध्ये वापर करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपण तीस ते पस्तीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला गहू पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये वापर करायचा आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला गहू पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. नंतर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा टप्पा म्हणजे धान्याचे वजन आणि आकार. तर गहू पिकाचे जर आपल्याला भरघोस उत्पादन घ्यायचे असेल तर आपण गहू पिकाचे धान्याचे वजन आणि आकार हे वाढवणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त पालाश हे अन्नद्रव्य असलेले विद्राव्य खत आपल्या गहू पिकामध्ये फवारणी करणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण झि तेरा झिरो पंचेचाळीस किंवा झिरो झिरो पन्नास या दोनपैकी कोणत्याही एका विद्राव्य खताचा शंभर ग्रॅम पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण गहू पिकामध्ये शेवटच्या फवारणीकरता वापरू शकता. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या विद्राव्य खताचा गहू पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दोन ते तीन घटक जर आपण गहू पिकाच्या शेवटच्या फवारणीमध्ये वापरले तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला या फवारणीचा गहू पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त गहू उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.